नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academy तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर महिला आणि बालविकासचा सध्या पेपर चालू आहे, तिसरी शिफ्ट आहे. विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया कसा होता पेपर, कोणते प्रश्न आलेले होते. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
चेतन बाळासाहेब नवले आणि आम्ही प्रॉपर नाशिकचंच इथले.
नाशिकमधून. मला सांगा आजचा पेपर कसा होता?
आजचा पेपर मीडियम टू हार्डपर्यंत लेवल होती त्याची.
हां,
काही सेक्शन जसा इंग्लिश खूपच हार्ड आलेला होता आणि मराठी आणि रिझनिंग तुलनेनं सोपं होतं.
सोपं वाटलं तुम्हाला. आता मला सांगा मराठीमध्ये कोणकोणत्या घटकावर काही प्रश्न आलेले होते?
मराठीमध्ये सर्वात जास्त भर दिलेला होता तो समानार्थी शब्दावरती, त्यानंतर प्रयोग, समास आणि विशेषतः वाक्प्रचार याच्यावरती पण त्यांनी म्हणी याच्यावरती जास्त फोकस केलेला होता.
मराठीमध्ये उतारा होता का?
नाही, मराठीमध्ये उतारा नव्हता विचार.
इंग्रजीमध्ये होता का?
हो, इंग्लिशमध्ये होता.
आता यावेळी ग्रुप टायमिंग ठेवलंय, तर ग्रुप टायमिंगचा काही तुमच्या प्रश्न सोडवण्यावर प्रभाव झालाय का?
नाही, काहीच नाही.
प्रश्न वेळेवर सॉल्व्ह होत आहेत सगळे?
हो, वेळेवरती झालं.
आता मुलांना जाणून घ्यायचं असतं GK GS काय पॅटर्न चालू आहे नेमका प्रश्नांचा, काही प्रश्न तुम्ही सांगू शकतात का?
जसा आम्हाला एक समास विचारलेला होता जलद, तो याआधी कधीच एक्झाममध्ये बघितलेला नव्हता मी. त्यानंतर विधानसभेचं आर्टिकल विचारलेलं होतं, आंतरराज्य परिषदेचं आर्टिकल त्यांनी विचारलेलं होतं आणि रिझनिंगवरती विशेषतः त्यांनी
अक्षर मालिका, अंक मालिका.
अक्षरमालिका अंकमालिकेवरती जास्त भर दिलेला होता.
ओके, अंकगणिताचा पाठ नव्हता जास्त, काही न्यूमेरिकल सॉल्व्ह करावे लागतील असं काही?
नाही, झिरो डायरेक्ट.
त्याच्यानंतर काही हिस्ट्रीवरचे प्रश्न, जसं का सत्याग्रह चळवळ काही होती का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेली सत्याग्रह चळवळीचे वर्ष विचारलेले होते.
मंदिर का?
मंदिर सत्याग्रह.
त्याच्यानंतर जॉग्राफीवर काही प्रश्न होते का? हवामान, सकाळी हवामानावर प्रश्न आले होते.
कोपेनच्या वर्गीकरणावरती एक प्रश्न आलेला होता. त्यांनी जे AMW जे वर्गीकरण दिलं आहे तर ते कोणत्या क्षेत्राच्या संदर्भात येतं त्याच्यावरती एक प्रश्न आलेला होता.
हां, पुन्हा करंटचे प्रश्न कोणत्या महिन्याचे येते?
करंट बहुतेक करून त्यांनी ऑक्टोबर, सप्टेंबर आणि ऑगस्टचा करंट अफेअर जास्त फॉलो केलेलं होतं.
तर बघा मित्रांनो, सकाळीचे जे दोन दोन शिफ्ट झाल्या तर त्याच्यामध्ये नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचे विचारले, पण आता यांना सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑगस्ट याचे विचारलेले आहेत. म्हणजे तुमच्या शिफ्टला जे आपण आतापर्यंत सांगत आलेले तेच विचारतील असं नाही, याच्या मागचे विचारू शकतात, याच्या पुढचे तुमच्यासाठी जे आहे तर ते विचारू शकतात. तर अशा पद्धतीने हे सर्व प्रश्न जे आहे तर ते आपल्याला कळलेले आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, परीक्षा केंद्रावरून खूप साऱ्या उमेदवारांशी चर्चा केली आणि त्याच्यानंतर आपल्याजवळ काही प्रश्न देखील आहेत, तर ते प्रश्न देखील आपण बघूया. बघा, मराठीचा पॅटर्न जर बघितला तर मराठीमध्ये क्रियाविशेषणावर 2 प्रश्न होते, समासावर 2 प्रश्न होते, वाक्याचे प्रकार याच्यावर 2 प्रश्न होते, समानार्थी 2 प्रश्न, विरुद्धार्थी 2 प्रश्न, विरामचिन्हावर 2 प्रश्न. तर मराठीचा पॅटर्न ॲज it is पहिल्या शिफ्टला, दुसऱ्या शिफ्टला, तिसऱ्या शिफ्टला जवळपास हा सारखाच आलेला होता.
त्याच्यानंतर इंग्रजीचा पॅटर्न पण ऑलमोस्ट सेम होता. इंग्रजीवर पॅसेजवर एका पॅसेजवर 5 प्रश्न होते डायरेक्टली. सिनॉनिम्सवर 3 प्रश्न, अँटॉनिम्सवर 3 प्रश्न, पॅराजंबलवर 2 प्रश्न, टेन्सवर 1 प्रश्न, ॲडजेक्टिव्हवर 1 प्रश्न, प्रोवर्बवर 2 प्रश्न आणि इडियम अँड फ्रेजेस यांच्यावर 1 प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. आणि बाकी जर आपलं रिझनिंगचं सांगायचं झालं तर रिझनिंग ॲज it is आपलं अक्षरमालिका, अंकमालिका, सहसंबंध यांच्या संबंधितच प्रश्न जे आहेत तर ते विचारले गेलेले होते. पुढे GSमध्ये मुलांना उत्सुकता असते की कोणते प्रश्न आलेले होते, तर करंटचा सगळ्यात जास्त भर जो होता तर तो तुम्हाला ऑलरेडी सांगितलेला ऑक्टोबर, सप्टेंबर आणि सप्टेंबर जे आहे ऑगस्ट, तर असे हे मागचे महिन्यांवर जे आहे तर तो भर आलेला होता. पुढे यांच्यावर जे आहे तर ते खूप चांगले असे प्रश्न विचारण्यात आलेले होते, तर ते प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. की प्रश्न होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंदिरची चळवळ, मंदिर प्रवेशाची चळवळ ही कोणत्या वर्षी सुरू केली, वर्ष विचारलेलं होतं. पुढे केंद्रीय अर्थसंकल्प त्याचं कलम विचारलं होतं, जे नुकतंच MPSCमध्ये देखील विचारलं होतं, ते इथं पण विचारलेलं होतं. रंगो बापूजी गुप्ते हे कोण होते, म्हणजे हे 1857च्या उठावाशी संबंधित होते की काय. पुढे भूमिगत चळवळ जी विनोबा भावे यांनी सुरू केलेली होती. क्रांतिसिंह कोणाला म्हणतात, क्रांतिसिंह नाना पाटील ज्यांना आपण म्हणतो ते. करंटवर प्रश्न होता, PM drive योजनेसंदर्भातला प्रश्न होता. सकाळी विधान परिषद विचारले तर आता विधानसभेचं आर्टिकल विचारलेलं होतं. याच्या आधीच्या शिफ्टमध्ये विधान परिषदेचं आर्टिकल ऑलरेडी विचारलेलं होतं. तसेच 61वी घटना दुरुस्ती त्यांनी विचारलेली होती, कशाशी संबंधित होती. पुढे आंतरराज्य परिषदाशी संबंधित जे 263 कलम आहे ते विचारलेलं होतं. पुन्हा एक खूप आउट ऑफ the box प्रश्न होता, असा विचारलेला होता की असा कोणता व्यक्ती होता की जो वकील नव्हता पण एक ICS अधिकारी होता आणि जो भविष्यात जाऊन एक सरन्यायाधीश बनला, तर एक असा पद्धतीचा एक आउट ऑफ the box प्रश्न होता. पुढे महाराष्ट्रात जांभी मृदा कुठे आढळते, जांभी मृदेवरचा प्रश्न हा ऑलरेडी जे आहे बाकीच्या पहिल्या शिफ्टला आलेला होता. कोपनचं जे हवामान वर्गीकरण आहे त्याच्यामध्ये AMW आहे, तर महाराष्ट्रातला कोणता विभाग हा AMW कोपनच्या विभागानुसार जो आहे तर तो येत असतो. SDGचा आधी नंबर विचारलेला होता, आता SDGचे डायरेक्ट त्यांनी युनायटेड नेशननुसार जी काही डेफिनेशन आहे तर ती विचारलेली होती. पुढे प्लाझ्मा मॉडेल हे कोणत्या IITने डेव्हलप केलेलं आहे, IIT Bombay, IIT Madras, तर यांच्यापैकी कोणी हे डेव्हलप केलेले तर हे होते. तर हे संपूर्ण जे प्रश्न होते तर ह्या तीन शिफ्टला, तिसऱ्या शिफ्टला जे आहे तर ते आलेले होते. अशाच पद्धतीचे प्रश्न तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करत राहू. त्यासाठी तुम्ही आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.